झोप झाली आमच्या शोरूची आत्ताशी. आता चिवडा खायचा का नाही? हॅलो मग.
आणि मी अजून नाईट ड्रेसिंग घालून.
मला मॅडमला भेटायचंय म्हणली बाई, माहिती तिला जायचं होतं आज, पण ती मुद्दाम तिच्यासाठी थांबली. एवढी एक्सायटेड होती की पाहायचंच काम नाही.
मी म्हणलं त्यांना विचारा म्हटलं, असल्या तर मग जाऊन येऊ म्हटलं आपण. आम्ही अगोदरच सांगितलं होतं आम्ही गिफ्ट स्वीकारले जाणार नाही.
नाही, हे दिवाळीचं आहे.
दिवाळी. हाय हॅलो नमस्कार, Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि सकाळी सकाळी लवकर उठून जो स्वयंपाक असतो तो झालेला आहे. पाहू शकता मस्त अशी भेंडीची भाजी आणि पोळ्या, कारण की आज आमच्याकडे पाहुणे पण आलेले आहेत. आणि त्याच्यानंतर दीपावलीची सुरुवात झाल्याच्या नंतर आमच्याकडे पाहुणे कोण आलेत तर नणंदबाईचा मुलगा आलेला आहे. नणंदबाई पण आलेले आहेत, पण नणंदबाई गावाकडे गेलेले आहेत हा. आणि मुलगा तो इथं आलेला आहे तर समर्थ, आणि त्याच्यासाठी आणि आर्यशौर्यासाठी आमच्यासाठी मस्तपैकी आता आपण पोह्याचा आणि मुरमुऱ्याचा असा मस्त चिवडा बनवणार आहेत. तर त्यासाठी मी साहित्य काढून ठेवले. पोहे पहा मस्त असे चाळून घेतलेले इथं. त्याच्यानंतर कढई, उलथणं आणि जे जे साहित्य लागतंय तेल, आणि इकडे पाहू शकता हे डाळवं. आणि हे आता आपल्याला मस्त चाळून घ्यायचे ते मुरमुरे चाळणी, कारण की काही जर काडी कचरा निघत असेल तर त्यासाठी. कंटिन्यू व्हिडिओ पाहत राहा. चिवड्याची रेसिपी पण सांगते तुम्हाला. यामध्ये आपण कोणता सुहाना चिवडा मसाला टाकणार आहे. ही शौर्य आर्याला पापडी खूप आवडते, त्याच्यामध्ये चिवड्याची. डाळवं, शेंगदाणे, खोबरं काढायचं राहिले. तुमच्याकडे तुम्ही काय काय बनवलं दीपावलीच्या फराळामध्ये हे पण मला कमेंटमध्ये सांगा. आणि मी जसा चिवडा बनवायला घेतला तशी माझी शौर्या व्हिडिओ काढायला लागली. म्हणे मम्मी खूप सारा चिवडा करा, म्हणजे मला का नाही 8-10 दिवस खाता येईल. मी म्हणलो हो, मामाच्या इथे जायचं नाही का? नाही जायचं आहे म्हणे, पण तरी पण चिवडा खूप आवडतो. मी म्हणलं ओके. मग मस्त पोहे असे तळून घेतले आणि ते मुरमुऱ्यामध्ये टाकले आणि त्याच्यावरतून थोडी थोडी हळद पण टाकायची, कारण की हळद पूर्ण अशी पोह्यांना लागती, त्याच्यामुळे पोहे तळल्याच्या नंतर हळद टाकायची. इकडं कढीपत्ता छान स्वच्छ धुवून ठेवलेला आहे. आणि इकडं नंदेचा मुलगा हा बघा समर्थ आलेला आहे, तो मस्त TV पाहणं चालू आहे त्याची.
आणि आमची शोरूबाई त्याची व्हिडिओ काढायली. मामाच्या इथं आल्याच्या नंतर लेकरं म्हणजे मामाच्या घरी आलं म्हणजे दीपावली म्हणलं की खा प्या मस्त ऐश करा. आणि असंच लहानपणी आपण पण करायचो तसं. आता आर्या शौर्या खूप म्हणजे हे झाले आता जाण्यासाठी. माझ्या मैत्रिणीचं फटाले मॅडमचं दुकानाची ओपनिंग होती, तर त्यांचं स्वागत वगैरे केलं आणि त्यांना दुकानाच्या ओपनिंगच्या शुभेच्छा दिल्या. त्याच्यानंतर आर्या शौर्यासाठी शॉपिंगसाठी दीपावलीच्या आम्ही दुकानामध्ये आलेलो आहोत आणि आर्याला 2 ड्रेस घेतले, पण शौर्याला काही ड्रेसच आवडत नव्हता. 2-3 दुकानं फिरवले फिरवले आणि मग शेवटी म्हटलं तुला घ्यायची आहे का नाही. आर्या म्हणे मम्मी मला तर आवडायले तर पण तू मला आवडणार. मी म्हटलं अगं पिल्लू क्रॉप टॉप घेऊ नका, घ्यायचे ते. ती म्हणे शौर्याला आर्याला जे काढला ते आपणच घेत होती. मग म्हटलं ठीक आहे.
ये.
मग दुसऱ्या दुकानात आलो. मग आर्याला हे बघा येलो कलरचं आवडलं.
दुसरीकडे कुठे नेणार नाही बोला.
मला ड्रेस घ्या.
नाईट ड्रेस जाधव काकू दाखवाय तिला. नाईट ड्रेस दाखवा.
नाईट ड्रेस पाहिजे, थांब दाखवते.
हा.
तुझ्या माझी
हा? हाईट तेवढी.
ती नाही येणार मग, तिला लहान होईल किंवा मोठी होईल साईज.
आवडलं का शौर्या? आ इकडे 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 ते शर्ट दे ना इकडं. हा, थांब हलू नकोस. ओके छान आहे ना? हा तिकडे काकूकडे काकूकडे हलू नकोस, फोटो काढायला त्या.
इकडे बघ, माझ्याकडे बघ.
झोप झाली आमच्या शोरूची आत्ताशी. आता चिवडा खायचा का नाही? हॅलो मग
आणि मी अजून नाईट ड्रेसेस घालून
उठा उठा, दिवाळी आली. काय झाली? मामाला नाही, मामाला
मम्मीला
मम्मीला नाही लुटायचं ग बाई. मम्मीला लुटू नाही. बघा शौर्या पण काम करू लागली आमची. दीदी काय करायली, पप्पा काय करायले?
खूप काढायला.
झोप काढायले दीदी आणि पप्पा.
छान असा आपल्या खोबरं कट करून घ्यायचं आणि मस्त तेलात तळून घ्यायचं. आणि पोह्याचा जो चिवडा असतो तर त्यावरती मस्त वरतून टाकायचं, खूप छान होतो. आणि हे डाळवं शेंगदाणे हे पण तसंच तळून वगैरे घेतलं आणि पूर्ण आपला मस्त घरचा छान खमंग असा चिवडा तयार झालेला आहे. तर या मंडळी सर्वजण खायला.
ही माझी मैत्रीण आहे गीता आणि ती तिची बहीण आहे.
तुझी फॅन आहे. मी तर आहेच म्हणा.
नाही, ही सोबतच होतो आम्ही 12वीपासनं, पण तिची बहीण तिच्याकडे आली आणि काय म्हटली गीता, तूच सांग.
मला मॅडमला भेटायचंय म्हणली. बाई, माहिती तिला जायचं होतं आज, पण ती मुद्दाम तिच्यासाठी थांबली. एवढी एक्सायटेड होती की पाहायचंच काम नाही.
झाली इच्छा पूर्ण आता. आता मी घरी जाता जाता आले परत म्हणलं, कारण की एवढी माझ्या म्हणजे मैत्रिणीकडे तरी येते मी नेहमी, पण तिची बहीण इतक्या लांबून आली तर म्हटलं जाऊन भेटावं. तुम्हाला कसं वाटलं?
लय छान वाटलं तुम्हाला भेटले तर.
Thank you.
अरे आपल्याला करायचं नाही.
कॅन्डल पण आहे, पण कॅन्डल आता काही काळीपेटीचा बॉक्स संपला माझा.
कॅन्डल नको.
प्रसाद कुठे काळीपेटी ठेवलं मॅडम?
ये प्रसाद तीर्था.
नाही, काळीपेटी पण आहे, टेन्शन नाही आहे.
आहे का?
अरे बापरे,
असू दे. पण तो चांगलाच आहे. हे कसं कोणी बाहेर सेलिब्रेट करतं ना.
छान सुविधा आहे. कुठे भेटला हा केक?
हे इथे नाही का हो? ते पहिले काय कसला मॉल होता तो?
लक्ष्मी मॉल या.
फोन केला ना मॅडम तुम्हाला 5:30.
हो मॅडम म्हणे.
हो. तुम्हाला फोन केला ना त्याच्यामध्ये.
मी म्हणलं त्यांचं काहीतरी बाहेर जायचं नियोजन आहे म्हणलं.
हो, मी तेच आधी त्यांना म्हटलं.
मी म्हणलं त्यांना विचारा म्हटलं, असल्या तर मग जाऊन येऊ म्हटलं आपण. To you, happy birthday to you, happy birthday to you.
नाही, हे दिवाळीच आहे.
दीपावलीचं आता तुम्ही कसं तरी वाहना लावणारच झाले ना.
नाही, खरंच नाही. मग ते काय एवढं छोटं घेऊन आलं असतं का?
आम्ही अगोदरच सांगितलं होतं, आम्ही गिफ्ट स्वीकारले जाणार नाही.
नाही हो, हे दिवाळीचं आहे.
हा, दिवाळीचं आहे का?
हा, म्हणून.
घ्यायचं का प्रसाद?
हा, मग घ्यास लागते ना प्रसाद.
प्रसाद जर हो म्हणला तर घेणार आहे. गिफ्ट घेऊ का यांच्याकडनं? हो नाही म्हण.
हो म्हण प्रसाद, हो म्हण. हो, प्रसाद आंटीच ऐकते त्याच्या.
Thank you, thank you. Open करू.
हॅपी दिवाळी करा Packing.
Thank you. काय असेल गड्या? थांब थांब थांब, हळूच हळूच. इथून इथून ओपन करताय. वाव, खूपच भारी आहे ना, अप्रतिम असं आहे. बघा किती सुंदर गिफ्ट आहे आता.
आवडला ना?
खूप छान, खूप छान. Thank you, thank you.
दिवाळीसाठी.
दीपावलीसाठी खूपच भारी आहे, अप्रतिम आहे. Thank you बोल आता. ओपन.
Welcome.
छान छान.
ते तेव्हा बुद्धी ते
तुझ्याकडे बुद्धी नाही?
आहे ना.
हा धनतेरसचा व्हिडिओ आहे आणि त्या दिवशी पूजा वगैरे केली मी आणि घरी आल्याच्यानंतर दिवे म्हणे शौर्या मम्मा दिवे मी लावणार. मग म्हटलं ओके बेटा. आणि नाईट ड्रेस आणला तसा दररोज संध्याकाळी नाईट ड्रेस घालूनच झोपणं चालू आहे आमचा आणि खूपच आवडला. एकदा जर ड्रेस आवडला तर तो जुना होईपर्यंत म्हणजे 4-8 दिवस ते लगातार घालण्यात असते. म्हणजे प्रत्येकच लेकरं तशा असतात, पण माझं लेकरू तर आता म्हणे हा नाईट ड्रेस आहे आणि हे रात्रीच घालावं लागते, तसं ती रात्रीच घालते. त्याच्यानंतर तिने मस्त तुळशीला पण दिवा लावला. दर्शन घ्यायला म्हणे मम्मी वरती जाऊन घेऊ का? मी म्हणलं बाई वरती नको जाऊ, खाली उतर म्हणलं पडशील. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी छान अशी आंघोळी वगैरे केली आणि सर्वांना मस्त जे फराळाचं केलं तर काही विकत आणलेलं होतं असं नाश्त्याला वाढलं सर्वांना आणि पावभाजी पण होती. तर मस्तपैकी बच्चे कंपनीने चालू केलं आणि आम्ही 5 जणांचे, साहेबाचं, माझं, शौर्याचं, आर्याचं आणि समर्थचं. हा नंदेचा मुलगा आहे. परत परत तुम्ही विचारता कमेंटमध्ये हा मुलगा कोण आहे तर. आणि त्याच्यानंतर मग परभणीला गेलोत. तिथं काय बच्चे कंपनींना पिझ्झा, मोमोज वगैरे ऑर्डर केली, ते खाल्ले. खाल्ल्याच्यानंतर मला म्हणजे खूप दिवस झालं चारठाण्याला जायचं होतं आणि वेळच भेटत नव्हता, पण रविवार असल्यामुळे वेळ मिळाला आणि रविवारची कशी आम्हाला सुट्टी असती तर त्यामुळे रविवारचा दिवस अगोदर अर्धा परभणीला गेला आणि त्याच्यानंतर आता आम्ही चारठाण्याला चाललोत. चारठाण्याला कशासाठी काय हा प्रश्न तुमच्या मनात आलाच असेल. तर माझे जे केस आहेत ते खूप खराब झालेत, तर त्यासाठी हेअरची ट्रीटमेंट करण्यासाठी जायचं आहे आणि ती आपण चारठाण्याचे गणेश खाडे यांच्याकडे केसांची ट्रीटमेंट केलेली आहे आणि म्हणजे पहिल्यापेक्षा तर खूप छान आणि सिल्की केस झालेले आहेत. मला तर लगेचच्या लगेच रिझल्ट आला. फक्त माझे केस खूप पातळ झाले तर ते अगोदरच झालेले तर पण छान दिसतात. शौर्याचे पहा किती सुंदर आणि दाट केस आहेत, पण हौसेला मोल नाही. म्हटलं पाहू आपण पण एकदा स्ट्रेट केल्याच्यानंतर कसे दिसतात. आणि मग ते ब्ल्यू स्टिक काहीतरी असतं तर त्याची ट्रीटमेंट केली आणि सुंदर असा रिझल्ट आला आणि साहेबांना पण आवडले. त्याच्यानंतर चारठाण्याहून निघता निघता गणेश मंदिर येतं आपल्याला, तर तिथं गणेशपूरच्या ह्या मंदिरात जाऊन जोडीने दर्शन वगैरे घेतलं.
आणि म्हणजे किती सुंदर मंदिर बांधले. अगोदर आम्ही चारठाण्याला जेव्हा राहत होतो तर तेव्हा हे मंदिर खूप छोटं होतं आणि आता खूप असं छान मोठं मंदिर बांधले. आणि तिथे गेल्याच्यानंतर मन असं प्रसन्न होतं, खूप छान वाटतं. आणि तुम्ही दीपावलीचं कुठे देवदर्शन किंवा मुलांसोबत कुठे फिरायला नक्कीच जायला पाहिजे, कारण की दीपावली झाल्याच्यानंतर त्यांना निबंध लेखन, एस्से रायटिंग असे विषय असतात. त्याच्यामुळं प्रत्येक आईवडिलांनी मुलांना घेऊन कुठे ना कुठेतरी फिरायला नेलं पाहिजे. आणि हे पा, शौर्या म्हणे उचलून घ्या मम्मी. तिला उचलून घेतलं, पण मला काही चालता आलं नाही तिला जास्त उचलून घे. हे म्हणे राहू दे, कंबर बिंबर मोडून जाईल म्हणे तुझी, तिला फक्त मीच उचलू शकतो म्हणे, बाकी कोणी हात लावू शकत नाही. आणि मॅडमला म्हणलं बाई धन्य शौर्याबाई. आणि मग ती पर्सला हे करत होती, म्हणलं बेटा तू तुटल ती पर्स. आणि तिच्याकडून पर्स घेतली, पण तिच्या पप्पाला खूपच लाड आला ना, माझ्या लेकराला उतरलं म्हणजे म्हणे तू काय म्हणे मीच घेऊ शकतो म्हणे. पण पहा ती किती म्हणजे खुश होऊन पप्पाकडे गेली. यालाच म्हणतात पप्पाची परी. आणि मग दर्शन वगैरे घेतल्याच्यानंतर रवाना सेलूकडे. आर्या पण सोबत होती, नणंदबाईचा मुलगा पण होता. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.